नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत सातारा या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आज आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासुर हा मौजे वाठार, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे होणाऱ्या भव्य दिव्य ओपनच्या मैदानामध्ये येणार आहे मित्रांनो. आणि बकासूर येणार म्हटलं की बकासूरचा पैरा कोण हा चर्चेचा विषय असतो. तर मित्रांनो, आज आपल्या लाडक्या सप्त हिंदकेसरी बकासूरचा पैरा हा शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पैलवान रेठरे बुद्रुक यांच्या शाहीरसोबत असणार आहे मित्रांनो. वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे असा सौ अंकिता रणजित निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा सर्जासुद्धा आज होणाऱ्या वाठार मैदानामध्ये येणार आहे मित्रांनो. आणि सर्जाचा पैरा हा कोणासोबत असणार आहे तर मित्रांनो, आपल्या लाडक्या निंबाळकर सरांच्या सर्जाचा पैरा हा सदाभाऊ मास्तर रेठरे संभाजी आबा काले यांचा रुस्तम हिंद केसरी किताबाचा मानकरी महिब्या याच्यासोबत सर्जाचा पैरा असणार आहे मित्रांनो. आपल्या वेगाच्या जोरावर सर्वांच्या मनावर अधिराज्य करणारा सुंदर शेठ सौ अंकिता रणजित निंबाळकर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा आदत वयात धुमाकूळ घातला, आता दुसऱ्या वयात पण धुमाकूळ घालतोय असा सुंदर शेठ. सुंदर शेठ सुद्धा आज वाठार मैदानामध्ये येणार आहे मित्रांनो. आणि सुंदरचा पैरा हा बाबूशेठ माणिक खर्निके एम जे ज्वेलर्स म्हैसूर यांच्या पुसेगाव हिंदकेसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी ठरलेल्या घरणिकीच्या राजासोबत असणार आहे मित्रांनो.